आहे 21/12/2024. मी आलो आहे रांजणगाव महागणपती या पवित्र भूमीमध्ये आलो आहे. या गावाचे प्रगतशील शेतकरी आणि उद्योजक माननीय कैलासदादा पाचुंदकर यांनी आपल्या INFLUX AGROTECH या कंपनीत विश्वास ठेवून आपल्याकडचे काही सेंद्रिय प्रोडक्ट वापरले, तर आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. कैलास भवन पाचुंदकर, रांजणगाव गणपती.
तुम्ही आपल्याकडचे कोणकोणते प्रोडक्ट वापरले?
आपल्याकडचे ॲग्री लाईफ, सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडर हे तीन प्रॉडक्ट आपण कांदे या पिकासाठी गेले 2.5 महिन्यापूर्वीपासून वापरतोय.
बरं, त्या कांद्याच्या पिकाला तुम्ही सेंद्रिय सुपर क्रॉप ऑलराऊंडर हे प्रोडक्ट वापरले, त्यामुळे तुम्हाला काय काय फायदे जाणवत आहे?
त्यामुळं भरपूरच या ठिकाणी फायदा जाणवतोय की तुम्ही पाहू शकता, आता ही कांद्याची साईज पाहू शकता.
बरोबर आहे.
वास्तविक हा 3 महिने, 3 सव्वा 3 महिन्यामध्ये हार्वेस्टिंगसाठी येतो, पण आज कुठंतरी याला बरोबर 2.5 महिने झालेले आहेत.
बरोबर आहे. बरोबर.
तर या 2.5 महिन्यामध्येच हा कुठंतरी हार्वेस्टिंगसाठी आला आहे असं दिसतंय.
हां हां.
आणि यामध्ये कांद्याची गोलाई, कलर किंवा तुम्ही मुळी या गोष्टी ह्यामुळं खूप चांगल्या चाललेल्या आहेत.
बरोबर. हां हां. बरोबर. आता दादाने काही कांदे दाखवलेले आहेत. हे कांद्यांमध्ये जर साईज बघितली तर साईज बऱ्यापैकी एकसारखी साईज आहे आणि काढायला सुद्धा अजून काही दिवस बाकी आहे, म्हणजे एक 10 दिवस तुम्ही हा कांदा काढणार आहे.
10-12 दिवस.
मग त्यावेळेस आणि तुम्ही एखादी कांदा मोजून बघितला तर ते साधारण वजन किती भरलं होतं?
हां, साधारण वजन एक 2.25 महिन्याचा कांदा असताना एक कांद्याचं वजन साधारण 115 ते 20 ग्रॅमच्या आसपास आलेलं आहे.
बरोबर.
115 ग्रॅमच्या क्रॉस आलेला आहे.
एकंदरीत असं वाटतं की तुम्ही आपल्याकडचं सुपर क्रॉप ऑलराऊंडर हे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्ही खुश आहात.
हो, धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर.